मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
भाजपा सदस्य गुलाब माळी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. प्रभाग क्रमांक 9 मधून नाशिक महापालिका निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असलेले सामाजिक कार्यकर्ते श्री गुलाब माळी यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात संपन्न झाला. वाढदिवसानिमित्ताने प्रभागातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. श्रमिक नगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार सौ सीमाताई हिरे, भाजपाचे नवनियुक्त शहराध्यक्ष सुनील केदार उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर, सौ माधुरी गणेश बोलकर, सौ सविता करण गायकर, माजी नगरसेविका सौ ज्योती बजरंग शिंदे तसेच भाजपा पदाधिकारी मंडल अध्यक्ष नारायण जाधव, माजी सातपूर मंडल अध्यक्ष भगवान काकड, भाजपा सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते दिनकर दादा कांडेकर, प्रेम दशरथ पाटील, विलास गायकवाड, समाधान देवरे, इंद्रभान आप्पा सांगळे, सागर वैष्णव, हेमंत नागरे, महेंद्र अण्णा शिंदे, अशोक जाधव, दीपक आरोटे, रवींद्र जोशी, निलेश जोशी, बजरंग शिंदे, सौ सीमा वैष्णव, सौ रोहिणी जोशी, सौ मंगला खोटरे, सौ भारती गुलाब माळी, युवा नेते कल्पेश कांडेकर, सामाजिक कार्यकर्ते लानू धात्रक, आकाश पवार, गोविंद माळी यांच्यासह श्रमिक नगर परिसरातील असंख्य नागरिक, महिला, पुरुष या कार्यक्रमास उपस्थित होते.
कार्यक्रम करत असतो. मग मित्रांना एकत्र करणं, पार्टी देणं, केक कापणं, असं बरेच आपले कार्यक्रम हे ठरलेले असतात. असतात की नाही? तुम्हाला काय वाटतं? आपले असे कार्यक्रम ठरलेले असतात, परंतु त्यांनी अत्यंत वेगळा असा कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे. ज्यांनी चांगले मार्क 10वीत आणि 12वीत मिळवले त्यांचा सत्काराचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. गुणगौरव समारंभाच्या कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे. आज
भारतीय जनता पार्टीला अपेक्षित असं काम या ठिकाणी चालू आहे. असंच काम पुढे चालू ठेवावं. विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा करून त्यांच्या पाठीवर जर आपण थाप मारली तर विद्यार्थी निश्चितच कोणी IAS होईल, कोणी IPS होईल, कोणी MPSC होईल. आपण बघतो की बिरदेव म्हणून आपण जो UPSC pass झालेला धनगर समाजाचा मुलगा होता आणि तो ज्यावेळेस UPSCची परीक्षा पास झाला तो खरोखर मेंढ्या ओळीत होता आणि त्याला शोधत होते का हा पास झालेला मुलगा कुठे आहे म्हणून त्याला शोधत होते. त्याच्यामुळे आपण जर अशा मुलांच्या मागं उभं राहिलो तर निश्चितच ते वेगवेगळ्या क्षेत्रात जातील आणि अतिशय चांगलं असं नाव उज्ज्वल करतील. मी
आणि हा कार्यक्रम काही आमच्या साहेबांचा वाढदिवस आहे म्हणून नाही ठेवलेला, हे एक फक्त निमित्त लागतं. आणि आमचा म्हणजे मला आधीपासून समाजकार्य म्हटलं, काही विद्यार्थी असेल त्यांना गुणगौरव सोहळा करण्याचा मला आधीपासून आनंद मिळतो. आणि हा जो गुणगौरव सोहळा आहे ना, मी खरं मुलांना एक आपलं प्रोत्साहन मिळालं पाहिजे त्यासाठीच आम्ही सत्काराचा कार्यक्रम ठेवला. आणि आता
ताई, एक त्यांची इच्छा सांगतो, येणाऱ्या या 4 महिन्यात निवडणुका लागणार आहेत. आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत आहोत. आम्ही 10-15 लोक आहोत. आम्हाला असं वाटत नाही तुम्ही आम्हाला एकट्याला कुठेतरी तिकीट द्या. आम्ही जे 15 लोक जे योग्य आहेत त्यांना तुम्ही तिकीट द्या. परंतु भगवंताच्या चरणी मी अशी प्रार्थना करतो, पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी अशी प्रार्थना करतो, हनुमंतरायाच्या चरणी अशी प्रार्थना करतो आणि जगदंब रायाच्या पण जगदंब देवीच्या चरणी पण प्रार्थना करतो की येणाऱ्या उर्वरितचे आयुष्य गुलाबदादा माळींचं ते सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं आणि माझ्या वाट्याला न येवो. परंतु ताई, माझ्या वाट्याचं तिकीट यांच्या तिकीट वाट्याला जरी आलं तरी मी सर्व लोकांना घेऊन आणि आपल्या भारतीय जनता पार्टी तुम्ही जो विश्वास टाकता त्यांच्यावर, त्यांना आम्ही निवडून देऊ अशी ग्वाही देतो. आणि खऱ्या अर्थाने या व्यासपीठाची रजा घेत असताना पुन्हा एकदा सांगतो, परिंदों को मंजिल मिलेगी यकीन फैले हुए उनके पर बोलते हैं, परिंदों को मंजिल मिलेगी यकीन फैले हुए उनके पर बोलते हैं, अक्सर वो दुनिया में लोग खामोश रहते हैं, जिनके हुनर बोलते हैं, जिनके हुनर बोलते हैं. पुन्हा एकदा गुलाबदादा माळी यांना या वाढदिवसाच्या लाख लाख नव्हे तर कोटी कोटी शुभेच्छा देतो.
त्या उपलब्ध असतात. असा कधी कोणताही आमदार नाही ज्याच्या ऑफिसमध्ये 4-4 ऑफिसमध्ये लोकोपयोगी कामं केली जातात. खऱ्या अर्थानं माझा एक मित्र आहे आणि त्यांनी मला काल विचारलं की 8 जूनला भाऊंचा वाढदिवस आहे, प्रचंड धूमधडाक्यात होईल. मी त्याला सांगितलं 365 दिवस आणि 24/7 कंटिन्यूस भाऊंचं काम सुरू आहे, ताईंचं काम सुरू आहे. वाढदिवस हे मात्र निमित्त आहे, वाढदिवसाचा त्यांना कोणत्याही प्रकारचा मोठेपणा नाही आहे.
यानंतर आपण लवकरच लगेचच विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी सुरू करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त भारताई माता
व्यासपीठावर उपस्थित
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.